नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 15 ऑगस्ट 2024ला मराठी रंगभूमीवरती एक वेगळा विश्वविक्रम होतोय. पण त्या वेगळ्या विश्वविक्रमाबद्दल मी तुम्हाला सांगणार नाही आहे, तर माझा मित्र, ज्याचा प्रवास सगळ्या क्षेत्रातला मी जवळून बघितला आहे अनेक वर्षांपासूनचा, जो उत्तम अभिनेता आहे पण उत्तम निर्माता देखील आहे, राहुल भंडारे आज आपल्यासोबत आहे. हाय राहुल.
Hi, hello.
सर्वप्रथम अभिमान वाटतो तुझा की तुझा सगळा एकांकिकापासूनचा प्रवास मी बघितलेला आहे.
तू साक्षीदार आहे त्या गोष्टीचा. <laughs>
आणि तुझी पहिली मुलाखत आकाशवाणीवरती मी
तूच घेतली माझी पहिली मुलाखत. मला आजही प्रकर्षाने आठवते की तू घेतली होतीस आणि तो जो कॉन्फिडन्स तुम्हाला दिला होता, कारण मुलाखत हे आमचं पिंड नाही. बेसिकली मी निर्माता असल्यामुळे आम्ही बिहाइंड the curtain काम करणारी लोक आहोत. <laughs> मुलाखत देणं वगैरे किंवा बोलणं हे कलावंतांचं काम आहे, दिग्दर्शकाचं काम आहे. परंतु तुम्हाला त्यावेळी बोलकं केलं होतंस आणि त्याचा आज ही प्रचिती आहे सगळी. <laughs>
तेव्हा रेडिओच्या माध्यमातून आम्ही बोललो होतो, आज आपण डिजिटल माध्यमातून बोलतोय. तर अलबत्या गलबत्या नाटकाची निर्मिती तू करत आहेस आणि 15 ऑगस्टला नेमका काय विश्वविक्रम करणार आहेस ते तूच सांगा.
बेसिकली 2018ला आम्ही 15 ऑगस्टला 5 प्रयोग केले होते नाटकाचे, अलबत्या गलबत्याचे, आणि आम्हाला तो आमचाच रेकॉर्ड ब्रेक करायचा होता. तर श्रद्धाच्या डोक्यात, श्रद्धा हांडे म्हणजे आमच्या नाटकातली राजकन्या अलबत्या गलबत्यामधली, तिच्या डोक्यात संकल्पना आली की सर आपल्या नाटकाला 6 वर्ष पूर्ण झालेली आहेत अलबत्या गलबत्याला, तर आपण का नाही की 6 वर्षासाठी आपण सॅल्यूट म्हणून 6 प्रयोग करायचे. तर मी बोललो चांगली गोष्ट आहे, कल्पना चांगली आहे, परंतु कसं होणार ते? भीती होती, पोटात गोळा आला होता की कशा पद्धतीने ते करणार, तुमची तेवढी कॅपॅसिटी आहे का 6 प्रयोगांची. या सगळ्या गोष्टीचं डिस्कशन झालं. कलाकारांनी मला विश्वासात घेतलं, कलाकारांना मी विश्वासात घेतलं आणि त्यांचं तयारी झाली की नाही आपल्याला 6 प्रयोग करायचे आहेत. तर म्हणलं चलो मग आता गो एट, काय प्रॉब्लेम नाही बोललो. मग निर्माता म्हणून मला असं वाटलं की कलाकारांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. Not only that, कलाकार बॅकस्टेजवाले असतील, सेटिंगवाले असतील, सगळे टेक्निकल टीम असेल, या सगळ्यांची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. तर मग आम्ही हा विचार केला की 15 ऑगस्टला आपण 6 प्रयोग करतो, सकाळी 7, 7:15 वाजून ते रात्री 8:15 8:30पर्यंत हे नाटकांचे प्रयोग असणार आहेत. तर ॲक्च्युली या नाटकाला प्रचंड डिमांड आहे. 5 काय 6 काय 10 प्रयोग जरी केले तरी कमी आहेत या नाटकाला. पण 6 वर्ष पूर्ण झालेत आणि 6 प्रयोग करायचे, त्या भूमिकेतनं मग आम्ही ते प्रयत्न केले. यासाठी आम्ही डॉक्टरची टीम ठेवलेली आहे पूर्ण दिवसासाठी, ॲम्ब्युलन्स आहे एक, फिजिओथेरपी आहे त्यांची टीम आहे सगळी, डायटिशियनची टीम आहे सगळी. आणि कलाकारांना मी आदल्या दिवशीच बोलवतो आहे दादरमध्ये, कारण काही कलाकार विरारला राहतात, काही कलाकार ठाणा, कोणी कल्याणला राहतो, तर त्यांचा प्रवासात त्यांची एनर्जी जाऊ नये म्हणून आदल्या दिवशी आम्ही हॉटेलमध्ये रूम बुक करून त्यांना आराम करायला तिकडे सांगणार आहोत. आणि त्याच्यामुळे ती एक दक्षता मी घेतलेली आहे. प्लस कलाकारांना, सगळ्या कलाकारांना कॉलर माईक दिलेले आहेत की जेणेकरून एनर्जी सेव्ह होऊन आवाज तुमचा पोचला पाहिजे कमी एनर्जीमध्ये, परफॉर्मन्स त्याच लेवलला करायचा आपल्याला. या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन मुलंही आज खुश आहेत, मीही खुश आहे आणि मला हा विश्वास आहे की हा डेफिनेटली world record होणारच आहे.
नक्कीच. आणि मुख्य म्हणजे एक निर्माता म्हणून तुम्ही सामाजिक बांधिलकी पण जपत आहात, तर ते जे प्रयोगाच्या संदर्भातलं तुमचं सामाजिक बांधिलकीचं जे काम आहे त्याबद्दल पण सांगा.
बेसिकली माझी सुरुवातच पथनाट्यातून झालेली आहे. तुम्हालाही माहिती आहे चांगलं की मी रस्त्यावर पथनाट्य करता करता मराठी रंगभूमीवर परफॉर्मन्स करायला लागलो. आणि अभिनयाची तर खरं तू पाहिलेलं आहेस, मला अभिनयाची आवड आहे, परंतु आपल्याला कोणी निर्माता भेटला नाही म्हणून मी स्वतः निर्माता झालो इतरांसाठी. <laughs> आणि ती गोष्ट होती मनात की आपल्याला एक सामाजिक भान आहे, आपण शेवटी समाजात राहतो, समाजात देणं लागतं आपल्याला. तर लहान मुलांचा बालनाट्य करत असताना एक अशी काही लहान मुलं आहेत की ज्यांना इथपर्यंत पोचता येत नाही. म्हणजे उदाहरणार्थ एखादा बालगुन्हेगार आहे ज्याच्याकडनं कळत नाही की एखादा गुन्हा घडलेला आहे, परंतु त्याला एक संधी दिली पाहिजे पुन्हा एकदा. तर त्याला कलेच्या माध्यमातून जरी संधी मिळाली बघण्याची, तर कदाचित माहीत नाही उद्याचा एखादा लेखक त्यात जन्माला येईल, त्या बालगुन्हेगारामध्ये एखादा अभिनेता जन्माला येईल, एखादा दिग्दर्शक जन्माला येईल. काही मुलं अशी आहेत की जे जीर्ण आजारात आहेत, जे आजारपण त्यांचं भयानक आहे, त्यांच्या आयुष्यातला आनंद दूर गेलेला आहे. तो आनंद या नाटकाच्या माध्यमातून देता येऊ शकतो का आपल्याला, या भूमिकेतनं तो विचार केला. म्हणून मी सायन हॉस्पिटलमधले काही कॅन्सरग्रस्त मुलं आहेत, कॅन्सर ज्यांना झालेलं लास्ट स्टेजची मुलं आहेत, HIV एड्सग्रस्त काही मुलं आहेत, ज्यांना असं ओपन कुठे जाता येत नाही, बघता येत नाही, त्यांना असं या गोष्टींपासून ते वंचित आहेत, अशा मुलांसाठी ते एखादा प्रयोगाचं आपण प्लॅन करायचा का. तर या भूमिकेतनं मी विचार केला की आपण का नाही वर्ल्ड रेकॉर्डच्या प्रयोगांना मध्ये मध्ये त्या मुलांना ठेवायचं. तर अशी 50-100 मुलं, 50-100 मुलं प्रत्येक शोला असणार आहे. काही आश्रमशाळेमधली मुलं ज्यांचे अनाथ आहेत, ज्यांना आईबापच नाही आहेत, ज्यांचे आईबाप लहानपणीच गेले आहेत किंवा ज्यांना आईबापच नाही आहेत लहानपणापासून, अशा मुलांसाठी काही प्रयोग दाखवता येऊ शकतो का, तर त्या मुलांसाठीही तो प्रयत्न करतो. ह्या माध्यमातनं मला असं वाटतं की मला लहान मुलगी आहे एक आणि तिच्या आनंदासाठी मी किती धडपडतो बाप म्हणून, तर ह्यांच्यासाठी कोण करणार आहे. तर ही बांधिलकी म्हणून त्यांच्यासाठी आपण हा प्रयोगाचं आपण आयोजन केलेलं आहे की त्यांना आपण माध्यमातून प्रयोग दाखवणार आहोत. नुसतं प्रयोग दाखवणार नाही आहोत, कलाकारांशी संवाद पण साधणार आहेत, खाऊ पण देणार आहोत इंटरव्हलला.
तर तुझ्या विश्वविक्रमासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि आमचं चॅनल तुझ्या पाठीशी असेलच, मुळात स्वामींची कृपा तुझ्या पाठीशी राहो.
नक्की नक्कीच तुमचं आशीर्वाद, तुमचे प्रेम आणि या सगळ्या गोष्टींना तुमचं सहकार्य डेफिनेटली असल्यामुळेच हे आपला विश्वविक्रम होणार आहे, याच्याबद्दल निश्चिंत आहे मी.
तेव्हा आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे 15 ऑगस्टला सकाळपासून रात्रीपर्यंत एकाच दिवशी 6 प्रयोग होणार आहेत, त्यातल्या एका प्रयोगाला नक्की या आणि चिंची चेटकिणीपासून अगदी राजकन्येपर्यंत सगळ्यांना भेटा.